नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवकाळीचा फटका, कोल्हापुरात ऊस जमीन उद्ध्वस्त. झेंडूच्या फुलाने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, बाजारभावात मोठी घसरण. ढगाळ वातावरणाचा द्राक्षबागांना फटका. खानदेशात कांदेबाग केळीची लागवड पूर्ण. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयाची मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. अर्थसंकल्पापूर्वी बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा. PM किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणाचा GST हटणार. वल्फची लातूरच्या 100 शेतकऱ्यांना नोटीस, 300 एकर जमीनवर ठोकला दावा. नाशिक जिल्ह्यात 181 ग्रामपंचायतीचा लवकरच वाजणार बिगुल. विधानसभा अध्यक्षपदी नार्वेकरच, विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची फडणवीसांना गळ. पावसाचे पाणी कोप्यांमध्ये शिरले, ऊस तोडणी कामगारांचे हाल, नाशिक जिल्ह्यातील स्थिती. अवकाळीचा कोल्हापूर सांगलीला फटका, कोल्हापुरात ऊस जमीन उद्ध्वस्त, सांगलीत द्राक्ष बागायतदार चिंतेत. शेतकऱ्यांचा पुन्हा चलो दिल्लीचा नारा, 101 शेतकऱ्यांचा गट कूच करणार. दूध उत्पादकांना अखेर दिलासा, पुणे जिल्ह्यातील उर्वरित 23 कोटी शेतकऱ्यांना मिळणार अनुदानाची रक्कम लवकरच. नाफेडच्या कांदा खरेदीची चौकशी करण्याची मागणी. राज्यात अंडी दर पोहोचले 630 ते 650 रुपयांवर. परभणी जिल्ह्यात शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्यासाठी मोहीम. नांदेडमधील प्रकल्पात 84% पाणीसाठा. मंत्रिपदावरून चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महायुतीत मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कधी जमा होणार PM किसानचा 19वा हप्ता? शेतकरी सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत. दरम्यान 19व्या हप्त्याचे पैसे फेब्रुवारीची 2025च्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारकडून अद्याप याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.